ऑसम कडक, पण पहाड म्हणजे एकदम. आणि पाऊस पडतोय आता मजबूत असा.
म्हणता इकडे बघ.
देख सकते हो सिपाहियों ने चढ़ाई कर दी है. स्नो स्नो स्नो. पोरी बोलतात का क्यूट आहे बोलतो तो. गारा बरोबर गारा आहे बघा, पडतंय सगळं.
नाही का क्यूट आहे
आता वरती तुम्हाला दिसत असेल. तो तेव्हा नऊ होता, आता पाच आहे. आता खूप हालत बेकार झालेली आहे.
मला थरथर थरथर होतंय.
पोरांचा कसा प्रिपरेशन चालू आहे बघा व्हिडिओ साठी. लवकर फॉरेनच्या मागवलेला Manthan Bhandari. आता का माहिती का अग्रवालची गँग आहे ना, अग्रवालची पोरा पोरी, सर मॅडम स्टाफ सगळं आहे.
तुम्ही बघू शकता आम्हाला आम्ही आले आल्याशिवाय घातले सर ते नाही.
दादा लगता है आपको ये व्यू देखने के बाद?
एक नंबर, हम लोग को बहुत मजा आ रहा है.
एवन जोडी बघा मागे चालते गाईस. गाईस चार दिवस झाले रॅबिटला शोधता मी, आता मला भेटलेला आहे. हे बघा. ओ ओ. तर हॅलो गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉग मध्ये, Manthan Bhandari ब्लॉग. तर गाईज गुड मॉर्निंग. आता वाजलेले आहेत आठ वाजलेले आहेत आणि आम्ही डलहौसीला जाण्यासाठी तर निघलेलोच आहोत. ओव्हरनाईट जर्नी आमची पूर्ण झाली आणि आता आम्ही रस्त्यामध्येच नाश्ता करायसाठी थांबलेलो आहोत.
आणि आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे.
हे बघा, आणि इथं माहोल कसं आम्हाला बर्फ बघायला आला इथे आणि पाऊस पडतोय.
पाऊस.
म्हणजे भले इथं नाही तिकडे आम्हाला बर्फ भेटला पाहिजे I hope. आणि इकडे पाऊस आहे. हे बघा तुम्ही, रोज रस्ता पूर्ण भिजलेला आहे. सर्व आता तयारी करते गँग आमची. स्टॅनी
नमस्कार साईराम मंडळी,
साईराम भाऊ,
सगळ्यांची जिरली या प्रकारे एकदम थंडीमुळे.
झोप झाली का नाही? ओव्हरनाईट जर्नी घंटा
सून झाले, सून सिस्टम सून झाले एकदम.
सून झालं एकदम, सिस्टम सून झालंय. तर सर्वजण आता फ्रेश होत आहेत, मी पण फ्रेश होऊन घेतो, फेस वॉश ब्रश करून घेतो आणि मग लगेच नाश्ता करून तुम्हाला भेटतो. चला गाईज, हे बघा फेस वॉश केलेला आहे जस्ट. आता आम्ही जातो नाश्ता करायला आतमध्ये. पब्लिक नाश्ता करत बसले, सर पण बसले.
नाही ना, आता नाही, पुढे पोहोचल्यावरती वरती चढत नाही
सर काय आज आपला मेन्यू काय नाश्त्याचा?
आलू पराठा, दही, मस्तपैकी लोणचं आहे, चहा आहे.
काय पाहिजे तुला?
तुझा ना समोरचा काढ ना व्ह्यू पाहिजे हो.
काय पाहिजे तुला? व्ह्यू पाहिजे.
हा
कसला व्ह्यू पाहिजे?
डोंगर.
डोंगरचे माऊले डोंगर.
तर गाईज आम्ही गेलतो तिकडे काढायला, पण विषय असा झाला का सर आम्हाला लगेच बघितलं आणि सर पिसळले आमच्यावरती. ए चला इकडे, बरोबर आहे, सरांनी आमच्या पोलांची काळजी घेतलीच पाहिजे असं आहे.
कसं कसं कुठे कुठे या कुठे या जाम.
ओ हो गाईज गुड मॉर्निंग. कसा व्ह्यू आहे बघू शकता तुम्ही. आम्हाला सफेद डोंगर पाहिजे, ते बघूयात आता कुठे भेटतात सफेद. ओ हो, अशा रस्त्यातून आम्ही चाललोय आता डलहौसीसाठी.
काय हालत झाली आमची. हे बघा किती रस्ता खराब आहे, पूर्ण चिखल चिखल झालेला आहे. तर गाईज हे बघा ती आमची बस होती ही वाली पहिले, आणि आता या दोन एक दोन दोनच बस, दोन का तीन बस आहेत आमच्या. आता सामान आहे बघा सगळा ट्रान्सफर करायला घेतले, कारण की ती बस तिकडं नेता येणार नाही, कारण की रस्ते पण छोटे आहेत आणि पाऊस पडतो लिटरली, तुम्ही बघू शकता.
तेरा रास्ता छोडून
स्वेटर पण रेनकोट आम्हाला सांगितलं, ये आतमध्ये बॅग आहे.
बॅग कुठे तुझी?
इथं अशा प्रकारे पाऊस पडतो, आम्हाला पाऊस नको.
पाऊस पडतोय. तर गाईज बघू शकता तुम्ही, हे बघा चर्च वगैरे इकडे सर्व काही असं बर्फ पडलेला होता आधी, पण बर्फ झालेला आहे बुक्क इकडे एकदम. आणि मी मागे बसलेलो आहोत कसा तरी.
फुल सेटअप मध्ये जाम थंडी आहे, जाम.
आणि हे बघा लॅब टेस्टेड आहे का, आबोलीने दिलेलं आहे. मास्क कसा लागेल कारण की भरपूर अशी थंडी आहे. हात बघा तुम्ही एकदम. तर गाईज बघा मोंगस असा आमचा काहीसा हॉटेल आहे. आम्ही सर्वांनी बॅगी आमच्या तिकडं होत्या, तिकडून इथं आणले आता आणि चाललो आतमध्ये. असा काहीसा व्ह्यू आहे, जरा तुम्हाला दोन मिनिटांत दाखवतो मी. हे बघा पहिले बॅगी घेऊ द्या मला. तर गाईज आता रूम तर आम्हाला भेटलेला आहे आणि पॉवरफुल असं रूम आहे आणि चौघांसाठीच आहे, बाकी आठ जण आहेत असं काहीतरी आहे. आणि पाऊस पडतोय आता मजबूत असा, हे बघा. आणि आता तुम्हाला आमची किंग रूम दाखवता, हे बघा अशी आहे चौघांसाठी. मेन विषय काय माहिती का, हिटर आहे इथं, मग काही टेन्शन नाही भाऊ, शेकोटी आपल्याला काम आहे डायरेक्ट. हे बघा आल्या आल्या एवढी थंडी वाजवती, डायरेक्ट तो चालू केला दोघा बी डायरेक्ट तिथं समोरच बसलो, पाच मिनिटं डायरेक्ट क्लिअर. आणि इकडे वॉशरूम आहे, तो बी ओजी मध्ये आहे. चला मग आता लगेच तुम्हाला आंघोळ केल्यावरती भेटतो. एक एक जण करून आम्ही आंघोळीला जाऊ आणि मजा घेऊ. आम्ही I hope पाऊस थांबला पाहिजे लवकरच, तेव्हा आम्हाला दुसऱ्या स्पॉटला जाता येईल. चला तर गाईज विटनेसिंग the snowfall. आता कमी झालाय थोडा थोडासा, पण भरपूर असे चान्सेस आहेत. Snow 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 असे खूप म्हणजे खूप चान्सेस आहेत पडायचे. तर गाईज मगाशी तुम्ही बघितलं असेल का हे सर्व घरं वगैरे दिसत होती, आता मग पूर्ण धुक्यामध्ये झाकून गेलेलं आहे. आणि आम्ही आता चाललोय जेवायला, कारण की फोन आलेला आहे जेवण बंद होणार आहे, मटन चिकन का काहीतरी एक्स वाय झेड काहीतरी गोष्टी आहेत, म्हणून फटाफट चाललेलं आहे. बघा पावडर टिकला पण नाही मी केला. काय बोलतो
आमकाचा राजा मेरे.
<laughs> तर गाईचं बघा असं काय रोटी भात राजमा चावल हे ते चिकन बिकन इकडे आहे सगळा मेन्यू आमचा.
थांब थांब, भात घेऊ दे.
आता मी वाढून घेतो पटकन आणि लगेच भेटतो तुम्हाला.
यो बघ, यो कशाला घेतला माहितीये का?
तर काय ते बघा डाल भात रोटी आणि इथं चिकन आहे. आता आम्ही मस्तपैकी जेवण घेतो. हे बघा व्हेज आणि अन्वेषा सुद्धा आहे नॉन व्हेज.
व्हेज
तुम्ही व्हेज घेतले काय? तू नॉन व्हेज नाही खात खरंच? असं आहे ना रे तुमचा. मी तर खाल भाऊ, कारण की काल खाल्ला नव्हता म्हणून. बरो हे बघा कोण मंकी.
हो, क्यूट आहे, क्यूट आहे तो. काहीतरी घे ना, काय खायला. काय खाणार?
काय ज्या पोरी बोलतात का क्यूट आहे बोलतो तो, नाही घरी क्यूट आहे तो. हे बघा ओमकार राहुल हे बघा.
होय शपथ.
गाईस मगाशी तुम्ही बघितलं आम्ही नाचत वगैरे होतो. आता नाचून झालं, आता आम्ही आलो मॉल रोडला. पाऊस पडतोय, पाऊस पडतोय तरी आम्ही इथं आलेलो. आता इथं चालू आहे बघा शॉपिंग त्यांची. आम्हाला मफलर बिफलर घ्यायचंय म्हणून त्याच्यासाठी आलोय आम्ही. आता मोजून किती जण आहेत? एक दोन तीन चार पाच सहा, सहा सात जण आहेत फक्त. हे बघा, तर असं काहीसा इकडे शॉपिंगसाठी आहे या मेन रोडच्या बाजूला. हा बघा गांधी चौक आहे इकडचा डलहौसीचा. हे बघा हॉटेल डलहौसी इकडे लिहिलेलं आहे. हे बघा हे सर्व आहे, असं पब्लिक आहे आणि पाऊस भरपूर असा पडतोय. हे बघा पाऊस नाही म्हणजे हे बघा गारा, गारा बरोबर गारा आहे बघा पडतोय सगळे. आतावरती तुम्हाला दिसत असेल. गाईज आता फ्राय मोमोज मागवलेले आम्ही फुल, आणि आम्ही आता मस्तपैकी खाऊन घेतो.
तुला चालेल ना? तू घेऊन येशील ना रूम मध्ये?
फाय डिग्री सेल्सिअस आहे. आलतो तेव्हा नऊ होता, आता पाच आहे. आता खूप हालत बेकार झालेली आहे आणि थंडी विंडी तर खूप म्हणजे खूप भरपूर झालेली आहे.
ओके, ठीक आहे.
चला काही नाही, आता बाहेर तर गाईज आहे बघा आता गुलाबजाम घेतलंय. केवढं मोठं गुलाबजाम, पन्नासचं दोन फक्त. हे बघा इथल्या घेतलेलं आहे, गांधी चौकाच्या बाजूलाच आहे कॉर्नरला.
अरे तो भाई खाना तो पडेगा ना सर.
भाऊ खाना तो पडेगा ना, असं जोरात का बोलता माहिती का? तोंड मोठा करू कारण की धुवा निघता मज्जा येते ना. आपल्याकडे थोडंसं टेस्ट करून घेतो असा.
अरे पण आम्हाला सिद्धूचा नाही भेटलं ना, सिद्धू
हा आम्हाला ती आमच्याच क्लासमधली एक पोरगी तिने सांगितलं सिद्धू काहीतरी डिश आहे ती खाया, तर आम्हाला काही तिथं भेटत नाही म्हणून आम्ही ती स्किप करतो कारण की मोमोज खाल्ले म्हणून. आता हे खाऊन घेतो फटाफट. चला.
मला थरथर थरथर होतंय आणि माझी छाती लय फुगते.
अरे पण आम्ही तुझ्यासाठी थांबलेलो आणि तू इथं माणूस काय आहे का नाही काय, तू डायरेक्ट इथे जेवायला येऊन बसले.
अरे मला वाटलं तुम्ही घेऊन बस, मला वाटलं तुम्ही बसले.
बसलेलोच फक्त तुझीच वाट बघत होतो.
हा या या, बोलवते ना ओंकारला.
हा तर गाईस इकडे बघा प्लेन राईस, पापड, पनीर आहे, पेशवारी डाल, दाल मखनी, आलू मटर, रोटी, व्हेज फ्राय राईस आणि व्हेज मंचुरियन, अशी काही डिश आहे आमची. आता जेवण घेतो आम्ही. मला तर माहिती नव्हतं इथं नॉनव्हेज पण आहे बघा. हा दौड़ेगा भाई, दे दो तंगडी खाने का और दौड़ेगा
दौड़ेगा दौड़ेगा दो दो भाई तबाही, दोनों भाई तबाही, एक एक टंगडी
दोनों भाई तबाही, दोनों तंगडी अभी तबाही. तर गाईज मी तरी फक्त दोन तंगडी घेतलेले आहे. या ओमकारने जाऊन मग अजून चिकन आणले. अरे मान्य आहे कॉलेजवाल्यांचं आहे, मग तुम्ही नुसती जोडच घ्यायची काय?
ए, माझ्या
अखे टोपा संपवली यावी. हा ना, पैसे वसूल करायचं असं करायचं मग.
वा ब्रँड.
तर गाईज आमच्या पोरांचा कसा प्रिपरेशन चालू आहे बघा व्हिडिओ साठी, लवकरच व्हिडिओ येणार आहे. हे बघा फुल प्रिपरेशन चालू आहे पब्लिकचा.
इथे दाखव, इथे दाखव.
फुल लावणीवाली स्टेप आहे आमची. थोड्याच वेळात आता रील येईल आणि या रील तुम्हाला सर्व इंस्टाग्राम वरती भेटतील, मंथन भंडारीच्या अकाउंटला आणि सगळ्या पोरांना कोलॅब असेल त्याचा. तर लवकरच हे होईल. साडी घालून झालेली आहे.
निकुच बदाडे बोलते. आणि कुठे गेला मोरे? मोरे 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 काय आपली लावणी लवकरच लावणी डान्सर्स जे झालेलं आहे तयार.
लावणी डान्सर.
तर गुड मॉर्निंग गाईस, स्वागत आहे तुमचं परत एकदा. आजची आमची तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ड्रेसिंग म्हणजे भाऊ आज फुल एस्थेटिक बोलू शकता तुम्ही. फॉरेनच्या मागवलेला Manthan Bhandari आणि फॉरेनच्या मागवलेला ओमकार भोईर. लगेच दोन मिनिटात तुम्हाला भेटतो, फक्त थांबा, मला फक्त बॅग कॅरी करू दे, एकच मिनिट थांबा. हे बघा गाईस, सर्वांनी इकडे बॅग आणून ठेवलेल्या आहेत. आता आम्हाला नेहमीप्रमाणे आज सुद्धा नाश्त्याला टाइम झालेला आहे. पोरा इथं तयारी आहेत, कपडा बिपडा घालून फुल. हे चाल रे,
आम्ही जाम लेट झालोय गाईज, आम्हाला शिवाय घालले.
नेहमीप्रमाणे आमचा असतं. हाताला बिताला काहीच लावलं नाही, मॉइश्चरायझर बोला तुम्ही, काहीच म्हणजे काहीच नाही लावलं. हे बघा थंडगार हात पडलेले आहेत. मंथन किस्मतराव सुद्धा आमच्या सोबत आहेत नाश्ता करायला. कालपासून आवडी सर्दी झाली ना, रात्री स्टीम घेतली असेल विचार करा. इकडे येऊन बी भाऊ स्टीम नाही थांबली पाहिजे. गरम पाण्याचा त्याच्यानं टाक टाक केला आणि स्टीम घेतली. Good morning.
Good morning.
तर
तर तुम्ही बघू शकता, आम्हाला आम्ही आले आले शिवाय घातले सरचे नाही का, खाल्ले आम्ही एवढं खाल्ले की आमचं पोट भरलं. आम्हाला आता नाश्ता करायचे.
हे घे, ही डिश पकड, मी डिश दाखवतो. हे बघा इथं कलिंगड आहे, ज्यूस पाहिजे तसं ज्यूस आहे, ब्रेड म्हणजे सँडविच आहे, कॉर्न आहे, टी कॉफी, आलू भजी पुरी, स्टफिंग पराठा, मसाला पोहा, सांबार, वडा. ए वन जोडी इकडे बसलेले आहे. सर झालं का नाश्ता करून? तुमचं उपास आहे का? विवेक सर हो काय नाश्ता? ओके. हा सर. बघा काय ब्युटिफुल साईट आहे यार, किती वेळा बोलायचा असा शब्द ब्युटिफुल, ऑसम, कडक, पण पहाड म्हणजे एकदम. चला आता नाश्ता करून घेतो. हो गया नाश्ता वगैरह? हाँ, फिर कैसा लगता है आपको ये व्यू देखने के बाद?
यस. एक नंबर, हम लोग को बहुत मजा आ रहा है. ऐसे व्यू हम लोग ने फर्स्ट टाइम देखा.
फर्स्ट टाइम देखा है मैंने भी.
आपका क्या एक्सपीरियंस रहा?
मेरे को तो बहुत मतलब बहुत मजा आया कल से लेके आज तक, और अभी भी आगे भी दो तीन दिन और आएगा.
सबसे ज्यादा मजे की बात है, हम अपने स्टूडेंट्स के साथ आए हैं.
वही तो, और हम लोग भी टीचर के साथ आए.
हमारे स्टूडेंट्स भी गुड है.
अभी क्या टीवा है इसलिए, इसके बाद कभी जाएंगे नहीं जाएंगे इसलिए.
Exactly.
चलो,
Friends, students, teachers, all too good. मस्त experience.
Yes, thank you. सकाळी कॉफी मध्ये घ्यायला पोरा हो सोमाने बघा कशी कॉफी मारायला येते ना.
सेल्फ सर्व्हिस आहे इकडे सगळं, म्हणजे स्वतः.
आम्ही बघा कसा.
गरम पाणी प्या, स्वस्थ राहा.
हो भाऊ, गुड मॉर्निंग गाईस.
Good morning.
तर आमच्या सोबत कोण आहे बघू शकता तुम्ही, तमन्ना भाटी आहे साक्षात. आम्हाला टेन्शनच नाही कसला. एवन जोडी बघा मागे चालते गाईस. बोल इकडे गाईज. ओ हो इकडे बरफ बरफ.
बघा पूर्ण मस्त असं एवढीशीच रोड आहेत आणि एवढ्याशा रोड मधून मोठ्या मोठ्या गाड्या न्यायला घेतल्यात. आणि आम्ही इथं बसलेलो आहे दोघं जण. यो आहे लाईव्ह वरती. काय चार दिवस झाले रॅबिटला शोधता मी, आता मला भेटलेला आहे बघा फोटो काढायसाठी.
तुम्ही बघू शकता की कसं ते कबूतर त्या डोका डोक्यावरती आहे.
हे बघा, हे बघा काढलंय असं फोटो काढायचा.
आता काढले त्यांनी. आता ते काय मायकल ना अंकल, काय नाव आहे मायकल?
आता आम्ही फोटो काढतो याच्या
राजा राणी.
राजा राणीच्या जोडीला असा विषय. तर फोटो काढून घेतो आम्ही मस्तपैकी हळूहळू, कारण की मला फोटो काढायचा आहे त्यांच्या रूम म्हणून. तो गाईज अभी हम लोग तयार हो गए झिपलाईन के लिए.
मी आता चाललो आता झिपलाईनला.
तुम्ही बघू शकता आता लवकरच जाऊ.
आता पहिल्यांदा मी पहिल्यांदा आता मी झिपलाईनवरती जाणार आहे. पहिलं काय आहे माझं ते असेल, काय बोलतो एक्सपिरियन्स काय असेल, कसं वाटेल मला ते आता बघू.
एक्सपिरियन्स माझी तर दुसरी वेळ आहे, तुम्हाला माहिती आहे कोकणला मी केलेली आहे. आता इथं परत एकदा करायची, कारण की इकडची वाईब या दोघी जणी पण तयार झालेलं आहे. हे बघा यांना तयार केलेलं आहे. इकडं यो पोरी चाले करत, चल रे लवकर.
यो येत नाही, चल ना हे यो घाबरतो झिपलाईनला नाही का?
काय झिपलाईन करायला घाबरत
झिपलाईन करायला घाबरतो. काय गुंडा बने करे तू?
हे लवकर. गुंजन मॅम को हम लोग बता रहे मॅम चलो, पण मॅम बोलतो मला भीती वाटतं म्हणून मॅडम येत नाही. पण आपल्यासोबत रेणू मॅम येत आहे, झिपलाईन साठी तयार आहेत. आम्ही पण तयार आहोत झिपलाईन साठी. हे बघा गँगासाठी एक दोन तीन चार पाच सहा सात सात जण आहोत आम्ही. सात जणांचा ग्रुप चाललोय.
अजून येतात वापिस ना
अजून येत आहेत ते नंतर त्यांना आता परत वरती गेले, ते गेले वॉटरफॉल बघायला.
ते असं अं,
हे बघा झिपलाईनच्या स्पॉट साठी चाललोय आम्ही. शूज थोडे थोडे सरकतायत, वाट लागले, थंडी भरपूर आहे.
जीवावर केले.
काल तर फाय डिग्री सेल्सिअस होता रात्री ना. आता हे एक ग्लव एक साईडचा कसं याच्यानी ग्लव्स मध्ये फोन वापरता येत नाही ना म्हणून. तर आता कसं तरी करून वरती चाललोय आम्ही ट्रॅक करत करत चाललोय पुन्हा एकदा झिपलाईन साठी. लाईफची सेकंड टाइमची झिपलाईन आहे. ती बीच वरती होती, पहाडो में.
ऊपर उठो, ऊपर.
क्या
ऐसे शोल्डर में डाउन, don't touch my.
म्हणता इकडे बघ.
ऐंशी किलो, ऐंशी किलो.
सर्वांचं झालेलं आहे आता हे बघा.
ए भाई,
तर गाईज हे बघा इकडे थोडा थोडा बर्फ आहे, तर वरती चाललोय आम्ही आता हळूहळू चाललोय. कारण की हे बघा पाय स्लिप होतो, बर्फ घसले ना त्याच्यावरती म्हणून. हे बघा बर्फ घसलेला आहे ना दगडांवरती म्हणून बर्फावर चालायला काही वाटत नाही, पण घसलेला आहे ना तिथं पाय सटकतो जरा. तर ऐसा फोटो काढायला आलो वरती आम्ही आता. और पंजाब से भाई मिले हमें,
अमृतसर से.
अमृतसर से भाई. क्या हम लोग अभी फोटो निकाल रहे हो बस और व्हिडिओ. मस्त बर्फ आहे एकदम, इथं पाहिजे तशी नाही पण it's okay. आम्ही आता चालल्या अजून एक ठिकाण आहे पुढं, लवकरच खबर आली आम्हाला का तिथे जास्त बर्फ आहे. चला बघूया आता. इथे मस्त एक एक नंबर फोटो काढलेला आहे. हे बघा, हो फील्स लाईक अ हेवन बोलू शकता तुम्ही याला, आणि काही शब्दच नाही. चला मग भाईची व्हिडिओ काढून दिली तुम्हाला सांगते, एक व्हिडिओ काढून दे. कसे लगे व्हिडिओ?
ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਬਹੁਤ ਅੱਛੀ, ਮਜ਼ਾ ਆ ਗਿਆ।
मज्जा आ गया.
ਓਕੇ ਰਿਪੋਰਟ ਪੂਰੀ।
ओके धन्यवाद. जीवला का जीवाचा, जीवला का जीवाचा.
नावलाई गाजला, नावलाई गाजला, बाई मध्ये सोन्याने सजला. व्हॅली आहे डायरेक्ट गाईस. गाईस रस्ता बघा किती छोटा आहे तो, बरफ आहे साईडला. घेतलं ना भाऊ, ड्रायव्हर काका मी नाही आपला. हे बघा तुम्ही बघू शकता हिमाचल प्रदेश बोलते. आता नशीब तर नाही तिकडे जायचं तेवढं, पण आम्ही नक्कीच स्नोच्या इकडे चाललोय. बघा इकडे तर जसं जसं पुढे चाललंय ना जास्त स्नो भेटत चाललंय. किती सुंदर आहे सर्व गाईज. ओ एक नंबर. हे बघा, ओ my God, first time एवढा बघायला घेतलंय. बघितलेलं आहे स्नो त्याच्या पहिले पण, पण जास्त आता बघायला घेतलंय. हे बघा रस्ते ते एकदम छोटे आहे बघा, पूर्ण एकच नंबर बाय. यस के आम्ही आलोय कुठे बघ भाऊ, हे बघ कसा बर्फ. तर गाईस हे बघा त्यांची इथूनच चालू झालेलं आहे. हे जिंदगी में ख्वाबों का नशा है यारो की. ओ my God. तर गाईज हे बघा फायरिंग चालू आहे, फायरिंग चालू आहे, फायरिंग फायरिंग आईस फायरिंग. ओ ओ हो बघा आका तोंडावर, आका तोंडावर मारला गाईज. अवी थांबा फोन बिन. गाईज एसके पडला आणि तो बघा ओमकार, ओमकार पहिल्यांदा आल्यासारखा बघा तिकडे एकटाच तिकडे हे करतोय. ये मज्जा येते, मज्जा येते, मज्जा येते खूपच. काहीच मजा आहे बापरे. बाय बाबा माझ्या इथे बर्फ फेकून मारले, लय लागलेलं आहे. आई शप्पथ सांगतो आवडी मजा येते ना, पुरा एसके एकच नंबर. ते होतं आम्ही इथंच आहोत, अजून शिमलाला नाही गेलो. शिमलाला अजून धुम्मा उडवायचा आम्हाला, विचार करा. इथं एवढी मजा आहे ना आणि एवढा बर्फ आहे ना, बा बा बाबा खतरनाक. हे बघा मजा है जिंदगी, नशा है जिंदगी, धीरे धीरे चढ़ेगी. ओ ओ दुआ दे जिंदगी, पता दे जिंदगी, बात अपनी बनेगी. फायरिंग चालू आहे, सरची टीम आहे इथे, वरती स्टॅनिंग आहे का इथं. हे बघा गाइस तुम देख सकते हो सिपाहियों ने चढ़ाई कर दी है. ए ऑन के सामना सिपाहियों ने चढ़ाई सिपाहियों ने चढ़ाई कर दी है. देखो हमला अचानक हुआ. तर गाईज राहुलने बघा हृदय बनवलेलं आहे.
राहुलचं हृदय बाहेर आलं डायरेक्ट.
राहुलचं हृदय बाहेर काढलाय आम्ही आताच फक्त फोटो काढण्यासाठी.
एवढा बर्फ बघून हृदय बाहेर आला राहुलचा.
म्हणजे कंटिन्यू मस्ती चालू आहे आमची. हे बघा कंटिन्यू मस्ती चालू आहे ना. दिल बनवत घेतलंय बघा परत एकदा तिसरा दिल हा का. एक दिल बनवला त्या अविनाशा आहे ना अन्वेषा, तिने डायरेक्ट मध्ये तोडला. एवढी हरामी पोरगी आहे ती एक नंबरची. आणि एक दिल मॅडम लोकांना दिला आणि एक आता बनवायला दिल घेतलंय. हे बघा
एक तर पोरीनं दिलं.
हा पोरीनं दिलाय बघा. पूर्ण स्नो आहे भाई, फुल मजा येतं. विवेक सरांवरती जोड घेतले हवी. हे बघा विवेक सरांना स्नो मार फेकून मारतायत. अजय सरची टीम आहे सर्व. One two three start. ये मस्ती बघा गाईस. विवेक सर आहे, सर्व पोरांची मस्ती. कोणाला तरी धरलाय आता, कपडे बिपडे टाकायला घेतले. मी शिवम मिश्रा. ते बघ ते बघ.
मिश्रा फिर से फिर से.
ए जा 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 जा, सर पे हमला कर रहा है, जाओ जाओ. तर गाईस पूर्ण पहाड मध्ये आम्ही मज्जा केली. वेटिंग आता नंतर कधी येऊ माहिती नाही, पण खूप म्हणजे खूप मजा आली. I hope लवकरच येईल मी इकडे. एकच नंबर मजा येते. त्यावेळी मॅगी घेतली, मी तर मॅगी खात नाही कारण की जेवायला जायचं डायरेक्ट आता म्हणून. चला यांना बघा, यांचे येडे चालत जाणार नाही बघा.
ही जायला
हे जाम थंड आहे.
पहाडोमधून जातोय आता आम्ही जेवायला, पण ती मज्जा आली ना.
परत परत आम्ही येऊ, परत आम्ही कुठे जायचं आता? शिमल्याला.
शिमला बाकी अजून आता इथंच याच बर्फान आम्ही एवढे येडे चालू केले ना.
मी स्वित्झर्लंड पण बाकी आहे.
फोटो तर अडीचशे तीनशे फोटो आहेत प्रत्येकाचं.
अरे प्रत्येक
तर guys mountains over beaches choose करायचं कारण एकच आहे, म्हणजे बघा काय सुंदर आहे, एकच नंबर आहे बघा.
हात खुलेत ना माझ्या
इकडून सर्व बर्फ, इकडून सर्व काय व्ह्यू आहे आणि समोर Himachal Pradesh, एच पी एन, सफेद सफेद आहे बघा.
one x काढ, फाय एक्स काढ.
एक ना असं वाटत बघतच राहावा त्याला कंटिन्यू. तर काही जस्ट आलो आता जेवायला. तुम्हाला आजचा मेनू दाखवतो काय काय आपला. मिक्स व्हेजिटेबल आहे, इकडे डाल आहे, प्लेन राईस आहे, रोटी आहे. तिधर काय भाई पापड पापड वगैरे आहे. तर बघा सर्व जेवायला बसले आता, आम्ही पण घेऊन घेतो आता प्लेटमध्ये. तर काहीच मॉंगस असा काहीसा आमचा हॉटेल अँड रेस्टॉरंट होता, एकदम सुंदर असा होता. म्हणजे डिझाईन बिझाईन सगळं, म्हणजे रूम बीम काय आपण बोलता ते सगळा फूड वगैरे सर्व मस्त होता, एकच नंबर. काय सांगू तुम्हाला. आता आम्ही चाललो इकडून चंदीगडला चाललोय आणि तिकडून शिमलाला जाणार आहे. विषय असा झाला का काय बोलतात आपला खज्जीर होता तो आमचा प्लॅन कॅन्सल झाला, कारण की तिकडे रोडच बंद झाले आणि मिनी स्वित्झर्लंड बोलतात त्याला. पण आता काय आमच्या नशिबात नव्हतं तिथे जाण्याचं, पण it's okay. चला आपण जाऊयात आता पुढे. बघा सर्व बॅगी हवी त्यांचीच लोक भरतील आणि आम्ही आता जातो. आम्हाला गाडी आली फक्त काल स्पेशल गाडी आलेली आहे. तर गाईज याची बॅग घेतली मी इकडूनच. आता आम्ही आलो बसमध्ये, बघा सर्व सामान काढायला घेतोय. तर यो मला काय बोलतं का मला पण घे बोलतं. ये बाबू ये, हा ये बाबू ये, बाबू बाबू ये, बाबू बाबू ये.
असतं डोक्यावर घे आता.
व्ह्यू बघू शकता तुम्ही आता, किती सुंदर असा व्ह्यू आहे. वा कसं खतरनाक.
तिकडून मग पाच तारखेला ट्रेन.
हे बघा असं वाटतं तिथं त्या भागामध्ये काहीतरी झालंय, ज्वालामुखी कशी दिसते तशी. तर काय बसमध्ये जाऊ, पण आता वैताग आलता, करायचं काय करायचं करायचं काय. मग आपल्याला काय लास्ट ऑप्शन आपल्याकडे काय असतं, वाईट पत्ती खेळायला बसला. कसा बसला बघा, इथं यो बसलेला, साहिल नाव आहे याचा, यो बसलेला. तर याला बोललो, राहुल बोलला का इकडं बसतो. मग आम्ही इथं दोघं जण टाकलं आणि इथं इथं खाली बॅगी ठेवल्या आणि शाल टाकून पत्ती खेळता. म्हणजे जिद्द ना सोडली नाही. हे यांचा बघा इथं उनो चाललंय मागं. आणि याचं नाव काय माहिती आहे का? ऑन केश. काय ऑन केश
खेळता का उनो?
उनो.
हे सकाळी ट्रेन मध्ये गेम शिकलो मी.
भाऊ हे ओरिजिनल गेम इकडे. तर गाईज आता हे बघा धाब्याला थांबलो आम्ही जेवायला, चेन्नई एक्सप्रेस. भाऊ साधा काम आहे का? अग्रवालची गँग आहे ना, अग्रवालची पोरा पोरी, सर मॅडम स्टाफ सगळं आहे. साधा काम नसतं आमचं. आता धाब्यावर बसलो आम्ही इथे जेवायला.
ते एवढं नको घेऊ तू.
अरे फुकटचा असेल मग इथे एवढा खायचा?
मग बाई अरे मग भाऊ जेवलो नाही ना,
पाच पाच वेळा पाच पाच वेळा काकडा घेतला रे राहुलने, ना त्याच्या नुसतं चिरतो खात, चाट मसाला टाकतं आणि खातं, चाट मसाला टाकतं खातं.
चार दिवस झाले ना जेवलो, जेवलो नाही ना चार दिवस झाले,
माहिती मंडळाचं आहे, कॉलेजचं आहे, मग तरी पण एवढा
जेवलो नाही ना चार दिवस भाऊ. काही नाही जेवले.
हे लिंबू लिंबू मारता पुरा डेंजर आहे रे बाबा.
हे कसं ते.
सल्यूट आहे तुम्हाला.
नाही.